बेंदूर जवळ आलाय म्हणून मी गप बसले, याचा गैरफायदा घेऊ नका. तुम्हाला वाटतंय कानातलं घेतलं आणि ही गप बसली बी, ही खुश झाली कानातलं घेतलं म्हणून, बुलेट क- आणायला होकार देईल, ही तुमचा गैरसमज आहे, कळलं का? मी तुम्हाला होकार बी देणार नाही. घर बांधल्याशिवाय बुलेट काय घ्यायची नाही. तुम्ही तुम्ही लय नाचू नका. नवऱ्याला तर थोडी सकट म्हणजे अक्कलच नाही. नवरा का म्हणतो माझा भाव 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 करून थया थया नाचते आता या भाव कवा ही देईल का नाही धोका देईल तेव्हा कळल, तेव्हाच कळल बायको किती जवळची असते आणि भाव किती जवळचा असतो. ती गबाळ चोरलं का नाही मग भावापाशी कुठनं पैसे आले हे विचारायची तुमची ताकद पाहिजे ना. मी म्हणून काय उपयोग आहे? हा नाही माझ्या भावाला पैसे आले तर भाऊ गाडी घ्यायचा या घेऊ रे गाडी आणि तुझ्या का पोटात दुखतोय म्हणताय. घर बांधा ना मग, पैसे आहेत तुमच्याकडे तर. मी म्हणत नाही की तुमच्याकडे प- पैसे नाही, तर तुम्ही मस्त पैसेवान आहे, तुमच्या दोघाकडे बी पैसे आहेत. नाही नाही करून अंग काढताय. कानातलं आणलं अडीच ग्रॅमचं मला, हा पाच ग्रॅमचं तर जवळ जवळ कानातलं आणायचं ना तुम्ही. हा एवढ्याशा तोंडाला तेवढं बारकं कानातलं चांगलं दिसेल का? तरी बी मी असू दे म्हणते, जाऊ द्या, कस तर घेतलंय आपल्याला, लय दिवस झालं बोंबलत होतो आपण, घेतलंय म्हणून मी त्यात आ, हे आहे, खुशी आहे. तुम्ही ह्याचा गैरफायदा घेऊ नका की बुलेट आणायला देईल म्हणून. आणि काय म्हणता या भावाला किती फुलवाव ही तर तुम्हाला कळलं पाहिजे. मी हाय रे तुझ्या संग, बायको काय करते या, बायकोला जुन्या घरात कोंडू कुलूप लावून बुलेट आणाय जाऊ, कुलूप तोडून मी तुमच्या मागं येईल, कळलं का? बुलेट आणून देणार नाही, एवढं तुम्ही हे करू नका. तुम्हाला काय वाटतं आ बुलेट आणून दिल बी तुम्ही किती बी काय दोघं म्हणला आणि काय केलं तरी बी असं करू नका, बुलेट आणू नका. काय म्हणता ही आठ तीन ही करते म्हणून गाडीत साप आला आणि माझं काय खरं नव्हतं बी. अहो माझ्यामुळं नाही आला, देव बी म्हणला असेल गाडी घेऊ नका, बुलेट घेऊ नका, देवाच्या मनात काहीतरी असेल ना. बुलेटला काय करायचंय, घर बांधा. त्यांना इशारा दिलाय उलट, तुमच्या गाडीत निघला, गाडी समोर न गेला, घरात निघल्यावर काय करायचं? लेकरं बाळ आहे ते आपली, आ माया आहे त्या, आपण घरी नसतो, इकडं तिकडं जातो. आ नवरा जातो जनावर कर्दी असतंय दळणं कुठं दिगंजी आटपाडीला काय काम असतंयच की. बाया निघल्यावर काय करायचं? आ बाय माणूस आहे, उलट घर चांगलं बांधावं. एका खोली एक खोली एक खोली करताय, नाचताय थाया थाया उड्या मारताय. आ आणि अजून नवरा काय म्हणतो, गावातलं घर जाऊ आपल्या युट्यूब फॅमिलीला, गावातलं घर जाऊन का करायचंय? चला ना वरच्या गावातल्या घर राहू, मग घ्या जनावर चित्रा पण चला. काय जाऊन का उपयोग होणार आहे? इथं राहायचं त्याच घरात राहायला लागणार आहे ना आपल्याला. आ तिथलं घर जाऊन काय तुम्हाला आनंद होणार आहे का?
तुम्हाला आनंद होत असेल पण मला आनंद नाही. घर आहे उलट बरोबर आहे, पण आपण त्या घरात राहायला नाही. आपण जुन्या जुन्याच घरात राहतोय. टेवला लागलेल्या एका दिवशी बोकांडी पलीकडे लाकड पत्र रातचा दिवसा कवाय पडू तेव्हा कळल तात्या बांध आता घर. अशी वेळ येईल म्हणाय, कळलं का तुमच्यावर? ती वेळ येऊन देऊ नका. म्हणून मी म्हणते आधीच पडायच्या आधी आपण सावध झालं पाहिजे, आपले आपण नीटनेटकं केलं पाहिजे. हा आपण नीट बांधल्यावर परत का पडतंय व? पत्र असलं बांधल्यावर का पडतंय का? शेडच आहे पण किती टिकाव बांधलंय. नाही शेडचं तर पत्र नुसतं आणून उतरा, शेडच बांधा, रावल्या कडनं भिताड बांधायची. असं शेड बांधलं कडनं पत्र बांधल्या म्हणाल तसली खोली होते. हा काय त्याच खोलीत राहायचंय तुम्हाला. नवऱ्याला बी काय कळना, दिराला बी काय कळना, या बुलेट मध्ये काय हाय असं मला म्हणायचं आहे. काय मिळतंय त्यातून आपल्याला? काय आपल्याला उपयोग होतोय का? फक्त फिरायसाठी आणि शाय नाही ती गाडीची, कळलं का? कारण मोठीपणा वाटायसाठी लवा आमक्या तमक्यापाशी बुलेट आहे पण घर नाही त्याला राहायला, असं म्हणतेली माणसं. माणसं म्हणली तर काय करायचं, पण आपल्याला राहायला घर नाही म्हणून म्हणायचंय. आज सकाळपासनं बिचाऱ्यांनी दोघा भाऊ भावानं तात्या बुलेट आणू र, कानातलं आणलंय भारी झालंय, आता होकार देते बघ, कानातलं आणू, राहू दे जनावर चित्र बघ, चल गा जाऊ. बिंदूर आहे मी म्हणते सुनाय सणाय सुदाय म्हणून मी गप बसली. मी दोन तीन दिवस तुम्हाला शब्द सकट बोलणार नाही, पण परत माझा इंगा धावणार. नवऱ्याला वाटतं की बायको काय करत नाही. आ भाऊजी अजून फुलवत्यात, तुझ्या बायकोला कानातलं घेतलंय, तू आता बायकोला गप करायची, बायकोचं तोंड तो गप बसवायचं. गप बसवायचं म्हणजे मी चुकीचं काय बोलते का? आ तुम्हाला घरच बांधा म्हणते मी, काय दुसरं नाही मला म्हणत मी. का गा ना काय मसराय ते आज इथं वे म्हैस हाय वे रेडी हाय वे इकडे इकडे जनावर चित्रा बसकट चुरली नाही ती सकाळी बाराला वैरण टाकली या. आ जावन दिराला सांगितलं, नवऱ्याला सांगितलं, नवरा बी उठना आणि दीर बी उठना, स्वतःच उठून वैरण टाकून आली. काय करणार मग? जनावर उपाशी दारात ठेवून चालतंय का? आ म्या पाणी पाजली, परत मोरगास तिनं ठेवला आणि म्या काढून दिला पाट्या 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 तिथनं. थोडे हेलपाट आहे ती भाऊ भाऊ गेले फिरत. पुन्हा म्हणते अव वैरण घाला नाही तर गही घाला, भांडी घासाय गेलती. नाही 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 तुमचे तुम्ही करा घे, घरचं काम कराय काय होतंय, आम्ही बाजार घेऊन येतो अशी म्हणते ती. पण घरचं काम कराय नको म्हणते ती, हाद्या नको म्हणायला. बाजरीत तण आलंय मुलूकभर, तिकडं कोळपाय जायला नको काय नको. आ त्यासनी वाटलं असेल कानातलं घेतलंय आता हिनं काम केलं पाहिजे. काम करायचं म्हणजे घर बांधल्याशिवाय काम का बरं करू मी? आ घर बांधा आधी, करणार की मी एवढं काम करणार नाही करणार, खाया पियाचं जनावरांनी स्वयंपाक पाणी करायला व्हायचं व्हायचं. ही जनावर आहे ती, ह्यासनी आता शर्ट मिळवायची, हो पेन ठेवायची. आज खांद मळणे, आपल्यात काय बैल नाही ती काय नाही ती, पण ह्यांना हळदी कुंकू लावून नारळ फोडून ह्यांच्यात दावणीला दावण पुजली पाहिजे आहे. आणि आमची काय ग बाजरी ज्वारी शिजवून कन्या काय तसली का घुगऱ्या काय म्हणते ते काय बाई त्यात मला आठवण बी काय तर म्हणते ती बघ खांद मळणी. हा खांद मळणीलाच म्हणते ती, पण काहीतरी करायचं बाया म्हणते ती, काय मला आठवण आत्या म्हणायच्या व, म्हणून ते करायचं. आपलं काय करायचं नाही, खात नाही ती म्हणून बाजरी काय शिजवायची नाही, फक्त पेंड पेंड वाटे वाटे दीड दीड वाटी चारायचे बघा, दुसरं काय नाही. पेंड बी एखादं जनावर खातय तर दुसरं खातच नाही, काय करायचं मग? म्हणून एखाद्या खायला त्याला तर चारावं लागतं. का बोक बोकडाला हे मका चारायचे, करडासनी मका चारायचे. गवात ही टाकले बघा, मोरगास घातलाय शेरडासनी, त्यामुळे शेरड गप आहे ती, तरी करड वराटे ते सारखी वराटे ते. हा पाणी द्यावं जमिनीला, गवात उपसावं, गवात काढावं, बाजरी मोठी मुलूक भर येईल. असं काय सकट ह्या भावाच्यात मनात येणार, टकुरीत येणार, ध्यानात येणार. काम नको म्हणते ती, फिराय पाहिजे, इकडं नाही तिकडं, तिकडं नाही इकडं. आणि मी काय म्हणलं काय झालं की ही आटली हिच्यामुळे झालं म्हणते ती, सगळं पहिल्यापासून माझ्यावरच येतं या, म्हणून मी गप आहे, तरी बी माझ्यावरच येतंय. काय करायचं? उठगा कळीन बस पाटकोळी म्हणल्याने होतं या, पण माझ्या टकुरीला ती सोबत नाही व. बुलेट घ्यायची आणि घरात पडक्या घरात राहायचं ही शोभत नाही मला. कारण वर्ण वर्ण म्हणायचं बुलेट घ्या आणि आपल्या मनात नसल्यावर काय करायचं, घरच बांधायचं असल्यावर. म्हणून डायरेक्ट मी घर बांधा म्हणते, तरी बी ही माणसं तशीच करते ती, घरच बांधाय नको, बुलेटच घ्यायचे बुलेटच घ्यायचे करते ती. काय करते ती काय नाही आता ह्यांच्या ह्यांनाच माहिती. बुलट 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 करते ती, घेऊ नका म्हणते, घर बांधा चांगलं, आपलं घर बांधलं म्हणजे राहाया येतंय, हे कराय येतंय. हा जनावर चित्राबाला घालायचंय. चला आता दिवस मावळत आलाय, पेंट ही ठेवते.